हाय हॅलो मैत्रिणींनो, मी Archana माझ्या ऑल इन वन Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे दुधी भोपळ्यापासून पौष्टिक वड्या कशा तयार करायच्या ते. वड्या बनवण्यासाठी हिरवी मिरची, लसूण, जिरं याच एक वाटण बनवून घेऊया. यामध्ये हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार कमी जास्त करा. ते वाटण माझं तयार झालं. येथे मी एक दुधी भोपळा स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. मी घेतलेला भोपळा कोवळा आणि लहानच आहे. तुमच्याकडे जाड मोठा भोपळा असेल तर तुम्ही त्याची साल काढून घेऊ शकता. मी ते साल काढणार नाही. भोपळा आपण खिसून घेऊया. भोपळ्याच्या पौष्टिक अशा वड्या खूप छान तयार होतात, तर नक्की करून बघा. तुमच्या घरात भोपळा न खाणारेही आवडीने खातील. आता भोपळा खिसून झाला. त्यामध्ये दोन मोठे चमचे रवा टाकून घेते. एक वाटी बेसन पीठ टाकून घेते. त्यानंतर त्यामध्ये मिरची लसूणचं वाटण टाकून घेते. एक मोठा चमचा धनाजिरा पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकूया. एक वाटी कोथिंबीर टाकून घेते. हे सर्व मिक्स करून घेऊया. भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे पाणी घालायची आपल्याला गरज लागत नाही. त्यामध्येच आपण हे सगळं पीठ मिक्स करून घेऊया. गरज लागली तर आपण नंतर दोन चमचे बेसन पीठ टाकून घेऊया. आता मी इथे दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. पाणी घालण्याची गरज लागत नाही. पहा, इथे आपलं पीठ तयार झालं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे. बेकिंग सोडा टाकल्यानंतर आपल्याला इथून पुढची प्रोसेस जरा फास्ट करायची आहे. त्यासाठी मी आधीच एका ताटाला तेल लावून ठेवलेलं, त्यामध्ये आता हे पीठ आपण सेट करून घेऊया. आणि आता मी एक कढई गॅसवरती ठेवून त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून गरम करायला ठेवलेलं आहे. हे पीठ आपलं सेट झालेलं आहे वडीचं. त्यावरती डेकोरेशनसाठी मी तीळ टाकत आहे. तीळामुळे टेस्टही छान येते आणि दिसायलाही खूप छान दिसतात वड्या. हे तर तयार झालं आहे. आता मी वाफवण्यासाठी ठेवून दिलं आहे. हे दहा ते बारा मिनटं मोठ्या गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे. हे पाहते झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण त्यामध्ये एक टूथपिक घालून पाहत आहोत. त्याला आपलं पीठ चिकटत नाही, म्हणजे आपलं वडीचं पीठ तयार झालं आहे. हे आपण गॅस बंद करूया आणि बाहेर काढून घेऊया. हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. हे पहा किती छान दिसत आहे आपलं वडीचं पीठ. खूप छान असं तयार झालं आहे. खूपच छान टेस्टी दुधीच्या वड्या तयार होतात, नक्की करून बघा. इथे आपलं पीठ थंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. याच्या आता आपण कडा सैल करून घेऊया, त्यानंतर आपण याच्या वड्या कट करून घेऊया. अगदी सहजपणे याच्या वड्या कट होतात, तुम्ही पाहू शकता. आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही शेपमध्ये आपण वड्या कट करू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे माझ्या सर्व वड्या कट करून झाल्या, काढून दाखवते. बघा किती सहजपणे आपल्या वड्या निघत आहेत. खूपच छान, अगदी ढोकळ्यासारख्याच दिसत आहेत. खूप अशा तयार होतात. पहा किती सहजपणे निघत आहेत, तुम्ही पाहू शकता. त्या सर्व वड्या मी काढून घेत आहे. इथे माझ्या सर्व वड्या काढून झाल्या आहेत. त्यातील थोड्या वड्या मी शालो फ्राय करून घेत आहे. त्यासाठी पॅनमध्ये तीन चमचे तेल टाकून घेतलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकून घेतली आहे. दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकून थोड्या वड्या मी घालून घेत आहे. ह्या वड्या आपल्याला दोन्ही साईडनी चांगल्या खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान आपल्या वड्यांना कलर आलेला आहे. नक्की करून बघा, खूपच छान होतात, तुमच्या मुलांनाही आवडतील. सॉसबरोबरही मुलं अशा नुसत्याच खाऊ शकतात. दोन्ही साईडनी आपल्या छान अशा वड्या तयार झाल्या आहेत.
या वड्या मी आता काढून घेत आहे. एकदम छान पौष्टिक चमचमीत कुरकुरीत अशा दुधीच्या वड्या तयार झाल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.